धाबे हर्बल प्रॉडक्ट्सना प्रचंड प्रतिसाद. छत्रपती संभाजीनगरातील प्रदर्शनात भरघोस विक्री. छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वनस्पतीशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर अरविंद धाबे यांनी तयार केलेल्या धाबे हर्बल प्रॉडक्ट्सना सध्या बाजारात मोठी मागणी असून ग्राहकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या पत्नी अर्चना अरविंद धाबे या धाबे हर्बल प्रॉडक्ट्सच्या लिमिटेडच्या मार्केटिंगची धुरा सांभाळत आहेत. सध्या छत्रपती संभाजीनगरमधील कॅनॉट परिसरातील अग्रसेन भवन येथे सुरू असलेल्या 3 दिवसीय प्रदर्शनात धाबे हर्बल प्रॉडक्ट्स आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत आहे. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात विक्री होत आहे. नैसर्गिक आणि आयुर्वेदिक उपचारामध्ये रस असलेल्या ग्राहकासाठी हे प्रॉडक्ट्स फायदेशीर ठरत आहेत. सौंदर्य, त्वचा आणि केसासाठी तयार करण्यात आलेले विविध हर्बल प्रॉडक्ट्स ग्राहकाच्या पसंतीस उतरत आहेत. या प्रदर्शनाला एकदा तरी भेट द्यावी, असे आवाहन आयोजकांनी आणि धाबे दाम्पत्यांनी नागरिकांना केले आहे.
अरविंद धाबे. मी धाबे हर्बल्स प्रायव्हेट लिमिटेडची संचालिका आहे आणि माझे हजबंड डॉक्टर अरविंद शंकरराव धाबे हे बॉटनी डिपार्टमेंट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये सिनियर प्रोफेसर सायंटिस्ट आहे. तर हे त्यांचं सगळं फॉर्म्युलेशन आहे आणि मी ह्या प्रोडक्टची मार्केटिंग करते. तर सध्या माझं अग्रसेन भवन, सिडको कॅनॉट प्लेसजवळ टाउन सेंटर येथे एक्झिबिशन चालू आहे, 3, 4 आणि 5 ऑक्टोबर येथे. तर तुम्ही अवश्य भेट द्या आणि माझे
मॅडम, हे प्रोडक्ट आयुर्वेदिक आहे का होमिओपॅथी आहे?
तो ठीक आहेत ना? हे आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहेत सर.
बरोबर. कोणकोणत्या व्हरायटीज आहे तुमच्या? कशा प्रकार, कशा चेहऱ्यावरचे आहे का शरीराला सगळं लावायचे?
माझ्याकडे सर, हे सर्वात प्रथम हे अर्ह ट्रीट नावाचं जॉईंट पेन ऑइल आहे. तर हे सर्व प्रकारच्या दुखण्यांवर काम करतं, जसं की तुमचं गुडघा दुखत असेल, पाठ दुखत असेल, मान दुखत असेल, नसा आखडल्या असतील किंवा क्रॅम्प्स येत असेल, कुणाकुणाला मुंग्या येतात किंवा टाच दुखत असेल, हे सर्व प्रकारच्या दुखण्यांवर काम करतं. आणि हे याचं संशोधन माझे मिस्टर अरविंद धाबे यांनी केलेलं आहे. तर याचा अप्रतिम रिझल्ट आहे. हे संधिवातावर पण खूप चांगल्या प्रकारे काम करतं आणि आमचे पेशंट जे झोपलेले होते ते चालायला लागले. नंतर माझं हे हेअर ऑइल आहे. तर ह्या हेअर ऑइलनी पण तुमचा हेअरफॉल कमी होणार, कोंडा कमी होणार आणि हेअर ग्रोथ देखील होणार. तर हे एकदम अति घट्ट प्रकारचं तेल आहे आणि शुद्ध वनस्पतींपासून, जडीबुटींपासून बनवलेलं आहे. याचं नाव आहे अयुरा. हे माझ्या मुलीचं नाव दिलेलं आहे हिला या प्रोडक्टला जास्त. त्यानंतर माझं हे अति हिवाळ्यामध्ये चालणारं हे मसाज ऑइल आहे. तर हे याची स्पेशालिटी आहे की हे पूर्ण प्रकारचं तुमचं ड्रायनेस कमी करतं, नंतर चेहऱ्यावरचे रिंकल्स असेल त्या कमी करतं आणि हे स्किनला खूप सॉफ्ट आणि रिज्युनेटिंग ठेवतं. म्हणजे मृत त्वचा काढून हे त्वचेला एकदम कोमल बनवतं. तर हे तुम्ही लहान बाळाला देखील वापरू शकता का, कारण की याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं केमिकल वापरलेलं नाही. याच्यामध्ये शुद्ध प्रकारचं बदामचं तेल, ऑलिव्ह ऑइल, व्हिटॅमिन ई आणि आणखी 4-5 प्रकारचं हे कॉम्बिनेशन आहे. तर याचा कुठलाच साईड इफेक्ट होणार नाही आणि उलट ज्यांना खाज वगैरे येत असेल तर हे त्यावर देखील काम करतं.
Any side effect?
तर ह्या तेलाला आम्ही कॅरेशिया नाव दिलेलं आहे. हे मसाज ऑइल आहे. हे माझ्याकडनं लिटरच्या हिशोबाने घेतलं जातं. त्यानंतर माझी ही आयुर्वेदिक काळी मेहंदी आहे. त्याच्यामध्ये आम्ही मेहंदीचा बेस घेतलेला आहे आणि थोड्याफार प्रकारचं केमिकल पर्सेंट आहे, पण जे की हार्मफुल नाही आहे. मी 8 वर्षापासून ह्या मेहंदीमध्ये काम करते आहे, तर त्यामुळे याचा कुठलाच साईड इफेक्ट कस्टमरला नाही आहे. त्यांचा रिव्ह्यू आहे आणि हेअरफॉल देखील नाही आहे आणि हा महिनाभरपर्यंत कलर टिकून राहतो असा हा कस्टमरचा रिव्ह्यू आहे. तर ही मेहंदी माझी औरंगाबाद काय पूर्ण बाहेर महाराष्ट्राच्या बाहेर देखील जाते. तर हिचं नाव आहे आयुरा आयुर्वेदिक मेहंदी, हर्बल मेहंदी आहे.
केमिकल?
केमिकल थोड्याफार प्रमाणात आहे, आपण पूर्णच तिला, पण ही हार्मफुल नाही आहे, स्किनला लागत नाही, त्वचेला लागत नाही. याच्यामुळे तुमचं डोळ्यांना इरिटेशन होणार नाही, खाज येणार नाही, कुठल्याच प्रकारची राश येणार नाही, हेअरफॉल देखील होणार नाही. म्हणजे ही ॲज गुड ॲज ही पूर्ण हर्बल मेहंदी म्हटलं तरी चालेल.
किती रंगामध्ये ती?
ही माझ्याकडे 2 रंगामध्ये, ही ब्लॅक आहे आणि ही ब्राऊन कलरची आहे.
ब्राऊन आणि ब्लॅक.
आणि हां, हे मेल आणि फिमेल दोघंही वापरू शकतात.
मेल फिमेल दोन्ही यूज शकतो.
त्यामुळे मी हे छोटं पॅकिंग केलेलं आहे जेणेकरून जेंट्सला देखील वापरता येईल.
प्राईस किती आहे त्याची? प्राईस किती आहे?
ह्याची प्राईस आहे 60 रुपीज, म्हणजे जी की अफोर्डेबल आहे प्रत्येक कस्टमरला. त्यानंतर माझा हा फेस पॅक आहे, Ayura face pack. Majority of माझे सगळे प्रॉडक्ट आयुरा माझ्या मुलीच्या नावाने ठेवलेले आहे, जे की आयुरा म्हणजे आयुर्वेदावर आम्ही तिचं नाव ठेवलेलं आहे. तर हा फेस पॅक पण तुमचं टॅनिंग कमी करणार, डार्क स्पॉट्स कमी करणार, पिंपल्स वगैरे कमी करणार आणि स्किनला छान टवटवीत करणार, स्किनचा टोन चेंज करणार. यामध्ये सगळ्या शुद्ध प्रकारच्या वनस्पती टाकलेल्या आहे आणि हे तुम्हाला आठवड्यातनं दोनदा वापरायचं आहे. आणि ह्याच्यामुळे म्हणजे तुमचं सर्व प्रकारच्या स्किनचे जेही काही म्हणजे ड्रॉबॅक्स आहेत, जसं की त्वचा काळवंड पडणे, डार्क पॅचेस असतील, तर हे कव्हर करतं. त्यानंतर माझा सर्वात जास्त चालणारा हा आयुरा उपटन डी टॅन सोप आहे. तर हा सोप शक्यतो हा घराघरात पोचलेला आहे औरंगाबादमध्ये. औरंगाबादच्या बाहेर देखील गोवा, पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा सोप गेलेला आहे आणि घरगुती लेडीज देखील याचा बिझनेस करत आहेत, कारण ह्या सोपचे एवढे फायदे आहेत की हे तुमचे जे वांग असेल थोड्याफार प्रमाणात ते देखील हे कव्हर करतं, डार्क स्पॉट्स कव्हर करतं, टॅनिंग पूर्णपणे याच्याने जाते तुमची आणि स्किन एकदम ग्लोईंग दिसते. आणि याचं सगळ्यात मेन याची स्पेशालिटी खासियत आहे की हा सोप जास्त उगळत नाही आणि हा साबण 1.5 महिन्यापर्यंत एका व्यक्तीला चालतो. आणि कालच माझ्या एका कस्टमरनी मला फीडबॅक दिला आहे की तिचं वांग पूर्णपणे ह्या माझ्या सोपनी, आयुरा उपटन सोपनी गेलेलं आहे. तर तुम्ही हे अवश्य ट्राय करा. नंतर हे माझं पिगमेंटेशनसाठी क्रीम आहे. हे देखील अत्यंत उपयोगी आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला 7 ते 10 दिवसामध्ये रिझल्ट यायला सुरुवात होते आणि एका डब्बीमध्येच तुम्हाला वांगाचे रिझल्ट्स कमी होतात. पुन्हा पिंपल्सचे डाग असतील किंवा भाजलेले डाग असतील किंवा कुठलेही स्कार्स वगैरे असतील तर ह्या क्रीमनी अंडर I circles ते कवर होतात. नंतर हा माझा एकदम शुद्ध आयुरा ॲलोवेरा जेल आहे. तर हे देखील खाजेवर काम करतं, कोंड्यावर काम करतं, कुठल्याही प्रकारची रॅश वगैरे असेल हे त्यावर काम करतं. तर हे देखील तुम्ही अवश्य वापरून बघा. हे देखील माझं किलोच्या पॅकिंगमध्ये जातं आणि एकदम शुद्ध, कुठलंही केमिकल न वापरता हे केलेलं आहे. माझं हे वर्षभर चालणारं आयुरा उपटन पावडर आहे. लोकांना वाटतं की फक्त दिवाळीपुरतं हा याचा उपयोग होतो, नाही, पण हे स्किनला रिजनरेटिंग ठेवण्यासाठी, स्किनची मृत त्वचा काढण्यासाठी हे तुम्ही वर्षभर वापरलं पाहिजे. आणि याच्यामध्ये आम्ही 12 ते 15 प्रकारच्या वेगवेगळ्या जडीबुटी, शुद्ध जडीबुटी टाकून हे उटणं तयार केलंय. त्यामुळे याचा बाजाराच्या मार्केटपेक्षा हे उटणं अप्रतिम आहे आणि याचे रिझल्ट देखील अप्रतिम आहे. हे खाजेवर चालतं, तुमचं डेड लेअर काढतं, टॅनिंगवर पण ह्याचा खूप चांगला उपयोग होतो. तसंच हा फेस पॅक म्हणून देखील वापरला पाहिजे. तर हे तुम्ही अवश्य वापरा आणि दिवाळीसाठी तुम्ही अवश्य माझ्या एक्झिबिशनला या व हे वापरून बघा, आयुरा उपटन पावडर.
मॅडम, तुम्ही किती वर्षापासून येत आहे? काय कसा रिस्पॉन्स मिळतो तुम्हाला? कोणत्या प्रोडक्टला जास्त मागणी आहे?
मी इथे मॅडमसोबत एक 5-7 वर्षापासून जुडलेली आहे ह्या एक्झिबिशनमध्ये आणि मला 5-7 वर्षापासून चांगलाच म्हणजे माझे ग्रोथ झालेली आहे. पण हा माझा पारंपरिक व्यवसाय आहे. माझे सासरे वैद्य अरविंद शंकरराव धाबे, त्यांचा हा वारसा आम्ही पुढे नेत आहोत आणि माझ्या मिस्टर सासरे, आमचा हा घरगुती व्यवसाय आहे. आता सासरे माझे नाही आहेत, पण हा व्यवसाय मी पुढे त्यांच्या नावाने चालवते आहे. त्यामुळे मला आमचं हे सायंटिफिक बॅकग्राऊंड असल्यामुळे माझ्या प्रोडक्टला क्वालिटी आहे आणि आम्ही ती मेंटेन ठेवलेली आहे. त्यामुळे माझ्याकडे कस्टमर आवर्जून शोधत येतो. माझं व्हिजिटिंग कार्ड जरी हरवलं असलं तर ते एक्झिबिशनमध्ये मला आवर्जून शोधत येतात.
लोकांना संपर्क करण्यासाठी तुमचा पत्ता आणि फोन नंबर द्या.
तर माझ्या म्हणजे तुम्हाला जर माझे प्रॉडक्ट्स हवे असतील तर तुम्ही 99237000.
222 या नंबरवर कॉन्टॅक्ट करावा आणि मी राहते युनिव्हर्सिटी परिसरामध्ये.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव आहे डॉक्टर अर्चना अरविंद धाबे. नंबर तसंच माझं 8 ऑक्टोबरपासनं Saint Francis ground, SFS ground इथे प्रदर्शन आहे, तर सर्वांनी अवश्य भेट द्या. 8 ते 12 ऑक्टोबर दरम्यान सेंट फ्रान्सिस ग्राउंडला माझ्या सर्व प्रोडक्ट तिथे तुम्हाला उपलब्ध होतील आणि काही प्रोडक्ट्सवर तिथे डिस्काउंट देखील असेल, तर तुम्ही अवश्य तिथं येऊन माझे प्रोडक्ट व स्टॉलला व्हिजिट द्या. धन्यवाद.